राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बीडमध्ये आज पालकमंत्री जे आहेत आपले ajit pawar, ते बीडचे पण पालकमंत्री आहेत आणि पुण्याचे पण पालकमंत्री आहेत. तर बीडमध्ये आज अजित पवारांचा दौरा आहे आणि सकाळपासून अधिकाऱ्यांवरती कशा प्रकारे अजित पवारांनी तंबी दिले हे सोशल मीडियावरती, समाज माध्यमांवरती त्याचे व्हिडिओ प्रसारित होत आहेत. म्हणजे अत्यंत कडक शब्दामध्ये ज्या अजित पवारच्या स्टाईलमध्ये बीडमधल्या अधिकाऱ्यांना तंबी देण्यात आलेली की माझ्या मीटिंगला येताना सगळी माहिती घेऊन यायची, मला माहिती नाही, अपूर्ण माहिती, अशा प्रकारचं कुठलंही कारण मला चालणार नाही. त्याच बीडमध्ये एक अत्यंत धक्कादायक घटना घडली होती. म्हणजे आपल्याला माहिती आहे की सत्तावीस अठ्ठावीस मार्चला त्या कळंबच्या महिलेचा, manisha bidve नावाच्या महिलेची हत्या झाली होती. मी फक्त पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मनीषा नाव घेतलेलं, आज मी पूर्ण नाव घेतोय. manisha bidve, वय वर्ष एकोणचाळीस काहीतरी है ना, एकोणचाळीस की चौतीस एक्झॅक्टली मला माहीत नाही, परंतु चौतीस किंवा एकोणचाळीस अशामध्ये वय आहे. आणि या महिलेची राहत्या घरामध्ये हात डोक्यामध्ये हातोडा घालून त्या महिलेची हत्या करण्यात आलेली. <clears throat> आता ह्या महिलेचा संबंध संतोष अण्णा देशमुख यांच्या केस केसपर्यंत पोहोचतोय आणि या महिलेचा विषय फार जुना आहे. आणि या महिलेची हत्या कुठल्या कारणाने केली, तुम्ही कारण ऐकलं ना तुम्हाला वेड लागेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की संतोष अण्णा देशमुखांच्या केसपर्यंत या महिलेचा संबंध कसा येतो. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की आपण स्वतःहून पाठीमागच्या काही दिवसामध्ये एक व्हिडिओ केलेला, त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीनं संतोष अण्णा देशमुखांची हत्या करण्यात आली होती, अपहरण करून त्यांची हत्या करून त्यांना संध्याकाळच्या वेळेला त्या रस्त्याच्या कडेला टाकण्यात आलं होतं. सु सुदर्शन घुलेंनी स्वतः त्या गोष्टीची कबुली दिली होती आणि त्यानंतर पोलीस त्या ठिकाणी पोहोचले होते. सगळ्यात अगोदर गावकऱ्यांना वेगळ्या दिशेला पाठवून पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. पोलिसांनी ती संतोष अण्णा देशमुखांना गाडीमध्ये बसवलं आणि ती गाडी केजकडे न जाता ती गाडी कळंबच्या दिशेने घेऊन जाण्याचा पोलिसांचा प्रयत्न होता. कळंबच्या दिशेला का, तर आपण त्याही व्हिडिओमध्ये सांगितलेलं की कळंबमध्ये एक महिला होती जी स्वतःची कपडे फाडून तयार होती. फक्त संतोष देशमुखांनी त्या ठिकाणी पोहोचणं इतकंच बाकी होतं. जर का संतोष देशमुख त्या ठिकाणी पोहोचलं असतं तर आज जी केस आहे या केसला वेगळीच कलाटणी आपल्याला पाहायला मिळाली असती. ती कशा प्रकारे की संतोष देशमुखांचं त्या महिलेशी अनैतिक संबंध होते, त्या अनैतिक संबंधातून त्या दोघांनी भांडण झा भांडण झालं आणि त्या भांडणाच्या रागातून त्या महिलेनी महिलेनी त्या संतोष अण्णा देशमुखांची हत्या केली. अशा प्रकारची स्क्रिप्ट ही तयार होती. परंतु नशिबाने म्हणा की त्या पोलिसांच्या गाडीच्या पाठीमागे संतोष अण्णा देशमुखांच्या गावातल्या एका माणसाची गाडी होती आणि ती गाडी पोलिसांच्या गाडीचा पाठलाग करत असल्याचं पोलिसांना लक्षात आलं. त्याच्यानंतर ती गाडी कळंबला न घेऊन जाता ती गाडी रिव्हर्स मारली आणि पुन्हा ते केसच्या हॉस्पिटलच्या दिशेने घेऊन आले. जर ती गावातली व्यक्ती जर त्या पोलिसांच्या गाडीमागे नसती तर संतोष अण्णा देशमुखांच्या केसला वेगळीच मा वा कलाटणी मिळाली असती. आजपर्यंत जे आरोपी अटक झालेले आहेत, पकडले जातात, त्यातले किती फासावर चढतील हा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळेल. पण हे सगळे आरोपी या सगळ्या प्रकरणातनं सेफमध्ये सुटले असते, अशा प्रकारचा हा प्लॅनच होता.
आता ही जी महिला होती ही तीच महिला होती manisha bidve, जिची आता सत्तावीस अठ्ठावीस मार्चला हत्या झाल्याचं समोर आलेलं आहे. याच महिलेचं वेगवेगळ्या ठिकाणी, रत्नागिरीमध्ये वेगळं नाव चालतंय चालायचं, केजमध्ये वेगळं नाव चालायचं, कळंबमध्ये वेगळं नाव चालायचं, बीडमध्ये वेगळं नाव चालायचं. आणि या महिलेचा उद्योग हाच होता की ज्या पैसेवाले धनदांडगे लोक आहेत त्यांच्याशी अनैतिक संबंध प्रस्थापित करायचे आणि त्याच्यानंतर त्याचे व्हिडिओ फोटोज बनवायचे आणि त्या माणसाला परत ब्लॅकमेल करायचं की तू जर मला पैसे एवढे एवढे दिले नाहीत तर त्या बदल्यात मी तुझ्यावरती रेपची केस टाकेन, बलात्काराची केस टाकेन. आणि कोणावरती खोट्या केसेस टाकण्यासाठी कोण प्रसिद्ध आहेत हे काय वेगळं सांगायची गरज नाही, हे तुम्हाला सगळ्यांना चांगलं माहिती आहे. त्याच महिलेची हत्या अशा कारणामुळे झाले की मी ज्या वेळेला कारण मला समजलं तेव्हा माझंही डोकं दुखायला लागलं. फार महत्त्वाची गोष्ट नीट समजून घ्या. Manisha Bidve या महिलेचं म्हणजे ही मालकीन समजा, आणि या मालकिनीचं तिच्या ड्रायव्हरसोबत संबंध होते. ग्रे कलरची ह्युंदाई गाडी आहे तिच्याकडं आणि त्या गाडीचा तो ड्रायव्हर होता रामेश्वर माधव भोसले उर्फ राम्या. या ड्रायव्हरनी या ड्रायव्हरसोबत त्या महिलेचं संबंध होते, म्हणजे अनैतिक संबंध होते असं केसमध्ये सांगण्यात आलेलं आहे, मी तुम्हाला ते सांगतोय. आणि ती महिला जी आहे त्या ड्रायव्हरकडे पाच लाखाची वसुली मागवत होती, म्हणजे पाच लाख रुपये दे नाही तर मी तुझ्यावरती बलात्काराची खोटी केस टाकेन. कारण त्या महिलेकडे त्या दोघांचे उघडे नागडे फोटो आणि व्हिडिओज होते. फार लक्षात घेण्यासारखी गोष्ट या ठिकाणी, त्या महिलेच्या गाडीवर असणारा ड्रायव्हर म्हणजे ही महिला मालकीन झाली असं समजा, मालकिनीनं ड्रायव्हरवरती पाच लाखाच्या खंडणी मागितल्याचा आरोप केला मालकिनीनं ड्रायव्हरवरती. उलटं नाही आहे इथं, नीट लक्षात घ्या. म्हणजे जनतेला कशा प्रकारे मूर्ख समजायचं या ठिकाणी काम चालू आहे, तुम्ही लक्षात घ्या. केसमध्ये असं लिहिलं आहे की मालकिनीनं ड्रायव्हरकडे पाच लाखाची खंडणी मागितली, ड्रायव्हरने ते दिली नाही आणि त्या गोष्टीचा राग मनात धरून त्या राम्या उर्फ रामेश्वर माधव भोसले या व्यक्तीनं त्या महिलेच्या डोक्यामध्ये हातोडा घातला आणि त्या महिलेची हत्या केली. आणि त्याच्यानंतर त्यांनी एक मुस्लिम समाजाचा काहीतरी नाव आहे त्या व्यक्तीचं, त्या व्यक्तीच्या घरात लपला आणि त्या व्यक्तीनं पोलिसांना माहिती दिली नाही, म्हणून नंतर पोलिसांनी त्या व्यक्तीच्या विरोधात आणि त्या राम्या ब भोसलेच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केला. आणि असं सांगण्यात येतं एकंदरीत की या महिलेचा आणि संतोष अण्णा देशमुखांच्या केसचा काडी मात्र काही संबंध नाही. पण समाज माध्यमांवरती ज्या प्र प्रतिक्रिया उमटत आहेत त्या प्रतिक्रियांच्यानुसार की संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येसाठी त्या महिलेला तयार केलं गेलं होतं का, त्या महिलेला कोणी तयार केलं गेलं होतं, ही एकमेव महिला साक्षीदार होती आणि ही साक्षीदाराचा पुरावा नष्ट करण्यासाठी त्या महिलेची हत्या करण्यात आली असावी असा शंका सगळ्या समाज माध्यमांवरती आणि लोकांमध्ये.
तुम्हाला देखील तसंच वाटतं का? कारण बघा ना, संतोष अण्णा देशमुखांची ज्यावेळेला हत्या झाली त्यावेळेला त्यांना म्हणजे घेऊन त्या ठिकाणी जात असताना असणारी महिला, तीच महिला अनेक इतर लोकांना पैशासाठी लुटालूट करते आणि बलात्काराच्या खोट्या धमक्या देते. आणि संतोष अण्णा देशमुखांचं प्रकरण सुरू असताना अचानक त्या महिलेची हत्या होणं हा काही योगायोग नाही आणि हा साधा सरळ तर अजिबात योगा योगायोग नसेल. त्या महिलेचा महिले महिला ही एक साक्षीदार म्हणून कोर्टामध्ये संतोष अण्णा देशमुखांच्या बाजूनी उभी राहिली असती, कारण त्या महिलेला त्या महिलेचे आणि त्या beed जिल्ह्यातल्या सगळ्यात मोठमोठ्या नेत्यांचे आणि त्यांच्या चेल्यांचे चांगले संबंध होते. कारण त्यांनी त्या महिलेला या अगोदरही बऱ्याच लोकांच्या विरोधामध्ये उभं केलं आहे ह्या खोट्या केसेस करण्याच्या धमकीने, हे देखील आता समोर येतं आहे. आणि त्यामुळं ही महिला अत्यंत महत्त्वाचा पुरावा होता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये. ह्या सगळ्या पुराव्यामुळे, ह्या महिलेच्या पुराव्यामुळे, जबाबामुळे आणि साक्षीमुळे ह्या सगळ्या आरोपींना किंवा आणखी याच्यामध्ये कुठला मोन मेन मोठा मासा आरोपी गळाला लागला असता का, ह्या सगळ्याच्या भीतीमुळे त्या महिलेची हत्या झाली का, हा देखील संशय कुठेतरी आता लोकांमध्ये निर्माण झालेला आहे. कारण ह्या महिलेनी बऱ्याच लोकांना, म्हणजे जसं आता मला एक्झॅक्टली माहीत नाही, परंतु भरपूर लोकांना जे पैसेवाले धनदांडगे लोक आहेत अशा लोकांना रेपच्या खोट्या केसेस दाखल करू म्हणून आधी सं संबंध स्थापन करायचे, त्याच्यानंतर फोटो व्हिडिओ काढायचे आणि त्यानंतर ह्या लोकांना पैशासाठी मागणी करायची. आता हे पैसे जात कोणाकोणाकडे होते, ह्या पैशामध्ये भागीदार कोण कोण होते, ह्या सगळ्या गोष्टींचा खरं तर तपास करायची गरज आहे. परंतु तुम्हाला कळंबचं मला एक गोष्ट सांगायची की त्या ठिकाणी जे स्थानिक पोलीस आहेत त्या पोलिसांनी अजब दावा केलेला पाठीमागच्या दोन दिवसापूर्वी, म्हणजे ज्या वेळेला अंजली दमानिया यांनी हा सगळं प्रकरण उकरून काढलं आणि सगळ्यांना सांगितलं की त्या कळंबच्या महिलेची हत्या झालेली आहे, त्याच्यानंतर त्या कळंबच्या एका पोलीस अधिकाऱ्याने सांगितलं, तिथल्या स्थानिक पोलीस अधिकाऱ्याने सांगितलं की अशा प्रकारची कुठलीही घटना घडलीच नाही. आणि नंतर सांगतायत की हा त्या महिलेची हत्या झाली, मग त्या आरोपीला अटक केली, असं झालं तसं झालं. तुम्हाला काय वाटतं, ह्या महिलेच्या हत्येपाठीमागे नक्की कोणाचा हात आहे? या महिलेची हत्या कोणी केली, का केली आणि खरंच ही महिला संतोष अण्णा देशमुखांच्या संदर्भामध्ये मोठा साक्ष म्हणून समोर आली असती का? आणि याच्यामुळं ह्या आरोपींना किंवा इतर आरोपींना अजून फासावरती लटकवण्यासाठी मदत झाली असती का? तुमचं म्हणणं काय आहे, प्रतिक्रिया काय आहे, कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलवर अजून नवीन असाल तर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.